राम राम मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या काय झाले काय माहिती, पण पुण्यात 3 दिवसात 6 भयंकर अशा प्रकारच्या घटना घडल्यात आणि वर्षाच्या एंडिंगला शेवटला ही काय अवदसा सुटती लोकांना काय कळायला मार्ग नाही. पण ह्याच्या कुठंतरी प्रशासनाने वचक ठेवावा अशी अपेक्षा ठेवून आजची स्टोरी तुम्हाला सांगतो. लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशनच्या अंतर्गत घडलेला प्रकार आहे. या ठिकाणी विसापूर किल्ला या ठिकाणची घटना आहे. त्या विसापूर किल्ल्यापाशी पायथ्याला तिथं खाली एक गाव आहे आणि त्या गावामध्ये आता कोर्टाच्या आदेशानुसार त्यांचं नाव गाव पण सोशल मीडियाला बऱ्यापैकी ही तुम्हाला वस्तुस्थिती आहे, त्याचे पुरावे सर्व आहेत. तिथं एक वयोवृद्ध महिला आहे 55-60च्या आसपास आणि जवळच त्या रोड आहे, रोडच्या शेजारी घर आहे त्यांचं आणि जवळ त्यांची शेती आहे. तर थोड्याफार शेतीत आपल्या तिथं ती काम करत होती. म्हणजे संध्याकाळची सरपण लागतं, लाकूड फाटा आणायला गेलेली महिला तिथं उभी, तिथं ती तिथं काम करीत होती. इथं घरी तिची सुनबाई होती आणि एक 5.5 वर्षाची मुलगी. त्यांची एक टपरी होती, तिथं आपलं कोणाला गायछाप लागली, तंबाखू लागली, कुठं काय तुमचं सिगरेट बिडी ते चिप्स वगैरे असतात ती नाही का, ते 80% हवा 20% त्यात थोडं थोडं असतं काहीतरी, 5 रुपयाला घ्या, तसलं ठेवलेलं आपलं नाही म्हणलं तरी 5-50 रुपये आलं तरी तेवढंच आपलं काहीतरी बागल बा त्यात लाईट बिल बीट बिल असं. तर ती 5.5 वर्षाची मुलगी त्या टपरीच्या आतमध्ये तिथं बाहेर खेळत होती, आतमध्ये जायची. 4:30-5ची टायमिंग, अशा टायमाला त्या ठिकाणी एक व्यक्ती, तो स्वतः पोलीस आहे, त्याचं वय 45 ते 47च्या दरम्यान आहे. म्हणजे ही अवलाद पोलीस दलात सहभागी होऊन 20-25 वर्षात सर्व्हिस झाली असं हा. आणि ही अवलाद आत्तापर्यंत तिथं राहिलीच कसं काय, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. मद्यधुंद अवस्थेत त्याला म्हणतात, म्हणजे हा मरणाचा डोस होऊन आला होता, मूत पिऊन आला होता असं म्हणून आपण, चांगला शब्द आहे मराठी. तर ती मूत पिऊन ती अवलाद तिथं आली बाबा. तो पोलीस बैरुपया बी तसला खाकी ड्रेस घालतो, हा बैरुपया नव्हता, चक्क एका पोलीस स्टेशनचा पोलीस होता तो, लक्षात घ्या. तो तिथं आला आणि काय लोक म्हणजे असं वाटतं की समजा एखादा बेवडा माणूस आहे, एखादा विकृत माणूस आहे, विकृत मनोवृत्तीचा एखादा त्याला असा वासनेने बरबटलेला आहे, त्याला जर वर्दी घातली तर ती कसं होईल तसा प्रकार आहे. ही वर्दी ह्याची गणिमा तुम्हाला आपल्या मुंबई बॉम्बस्फोट आपलं झालते त्यावेळेस बॉम्बस्फोट नाही, तुमचं ते कसा बनते आलते बघा, ते गोळीबार वगैरे झाला, लोकांना मारलं. आपल्या कॉन्स्टेबलनी जीवाचं, आपल्या पोलीस यंत्रणेनी काय ते जीव गेले याच्यामध्ये आणि स्वतःचा आपल्यासाठी त्यांनी म्हणजे ही ही ऑलरेडी प्रतिमा आहे पोलिसांची बऱ्याच ठिकाणी. पण ही मोजकी अशी लोक आहे, तांदळाचा अख्ख्या पोत्यात चार दोन खडं राहतातच ना, तसल्या अवलदीत तुम्हाला सांगतो. गरीब गुरीब त्यांना काय कळत नाही, कोणाला कान ठाळणार, दादागिरी रुबाब आणि ह्या गोष्टी आहेत ना थांबल्या पाहिजेत कुठंतरी. आणि हे खड्यासारखे सेवानिवृत्त केले पाहिजे यांना. निलंबित म्हणल्यावर 70% पगार चालू राहतो, निलंबितचा काय उपयोग नाही. ते कधी का ऐकले ना बातमी की निलंबित केले, निलंबित नाही, ते डायरेक्टच घरी काढून द्यायची. हा त्यांचा ह्या इतक्या पवित्र अशा वर्दीसाठी त्यांची ही नाही, अशा प्रकारचं हे पोलीस. आणि हा तिथं आला आणि त्याच्या मनात अशी वासना झाली की त्या पोरीला 5.5 वर्षाच्या काहीतरी बा चाळी विकृत करायची तिच्याबरोबर, असा त्याचा काहीतरी हेतू असेल. त्या टपरीत गेला आणि त्यांनी ते स्पर्श केला बा थोडक्यात. तर ती पोरगी तिथून ती रडत, 5.5 वर्षाच्या बाळाला काय कळतंय तुम्हाला सांगा. ती पळतच घरी आली. घरी आले की त्या आजीला म्हातारी होती लांब, तिला हाका मारली. त्यो असा जिंगेत नशेत तिथंच उभा होता. आणि त्यांनी आल्यानंतर लोक पण कसं होतं आता एखादा दुसरा बामटा असता तर लोकांनी चोपला असता तिथं. प्रकरण एवढं गंभीर होती, पोरगी सांगते पोलीस काकांनी असं असं केलं, असं तसं तसं केलं, म्हणजे अत्याचार नाही केला पण म्हणजे वेगळ्याच प्रकारे स्पर्श केला नाही का, चुकीचा स्पर्श केला, चुकीच्या जागेवर केला, असं धरून चाला. मग शहाण्या माणसाला हा विषय लक्षात आला की प्रकरण किती गंभीर आहे, पोलीस का असाना याला ह्याचा करेक्ट कार्यक्रम केला पाहिजे. मग त्यांनी आता कसं असतं, चार लोकात गावा केली, शिवीगाळ करायला सुरुवात केली त्या पोलिसाला. आणि जो मुळात बामठा आहे ना ते त्यांना दादागिरी करतोय, ए आट टाकीन हरामखोरांनो आट टाकीन. अरे काय हरामखोर, तू कोणी दे बघ, आणि मग तू काय केलं हे पण बघ. आणि मग हे इतकं आता कसं असतं, सोशल मीडियामुळं जग फार सावध झालेलं आहे आणि लगेच कुठल्या कुठं फोनवर बातमी जाऊ शकते. एका सामाजिक संघटनेच्या कार्यकर्त्यांना सांगितलं की त्यांनी डायरेक्ट SPला फोन केला बुवा, तिथून लगेच आदेश आली घटनेची शहानिशा. तिथलं जे लोकल पोलीस स्टेशन होतं, ज्या पोलीस स्टेशनचा तो कर्मचारी होता त्या पोलीस स्टेशनच्या PIला फोन केला, घटनेने ते गाडी लगेच तिथं आली. पोलिसांना सांगावं लागत नाही, SPचा फोन होता, त्या पोलीस अधिकाऱ्याचं विशेष कौतुक केलं पाहिजे. त्यांनी परिस्थिती मदतून म्हणजे पेलेला हे बघितलं, म्हणजे त्यांचा सहकारी होता, तरी त्यांनी अजिबात कुठल्याही प्रकारचं हे ठेवलं नाही तिथं. हा त्याला पहिल्यांदा तिथं बेड्या घातल्या. SP स्वतः संध्याकाळी हजर झाले, त्यांनी त्याची वर्दी उतरवल्या, त्याला निलंबित केलं, लक्षात घ्या, कारण घटना ही सत्यच होती आणि घटना जिथं घडली ती परिस्थिती त्याचे जाबजबाब हे ते एक मागतात 100 लोक तयार झाले, आम्ही जबाब देतो तुम्ही ह्याच्या विरुद्ध.
अशा प्रकारे दारू पिऊन वाट लावली ना त्यांनी प्रपंचाची. आता मला सांगा, या पोलिसाचा आता त्याची नोकरी तर गेलीच विषय. दुसरी गोष्ट, त्याच्या बायकोच्या आणि त्याच्या मुलांच्या नजरेत ह्याची किंमत काय राहिली, हा तरी प्रश्न विचारावा ना. हा म्हणजे काहीतरी किंमत असा पाहिजे, 1%, 2%. बरं, 5.5 वर्षाची मुलगी, हा म्हणजे असंच ह्याला काय अर्थ आहे का मला सांगा. मग हा विनयभंगाची केस स्ट्रॉंग केली त्यांनी. दुसरी गोष्ट, नुसतं त्याला म्हणजे नोकरीतून हे तर केलं नाही, पण नंतर त्याच्यावर वैयक्तिक ते तशा प्रकारच्या केसेस कलमं दाखल केली, त्याला रीतसर अटक केली आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे न्यायालयासमोर सुद्धा हजर केलं. आता कुणी असलं तरी न्यायालयसुद्धा आतून एक व्यक्ती असती, पण त्यांनी इतक्या लोकांचा ते जाबजाबाद हे ते सगळा विषय पाहिला आणि त्याला आता PC दिली या 6 दिवसाची. PC म्हणजे पोलीस कोठडी, 6 दिवसाची पोलीस कोठडी याला दिलेली आहे. आणि मग तो त्याचा वकील, त्याचा काळा कोट त्यांनी लगेच गाठला आहे. काळा कोटने सांगितलं बा तिथं ते दारूच्या अंमलाखाली झालेलं आहे. म्हणजे असं आहे बघा या कायद्याचं. ते पुढं काय होईल ते बघू आपण आता. म्हणजे आता बऱ्याच लोकांनी अशी लय अपेक्षा तर सोडून दिलेली आहे कायद्याकडून, पण तरी आतून वाटतं बुवा की कायदा सुव्यवस्था नावाची चीज आहे आणि अशा लोकांना कडकातलं कडक शासन व्हावं. म्हणजे पुढचा कोण करणार नाही हा विषय असतो. पुढचा त्या गोष्टीकडे जायचं म्हणलं 10 वेळा विचार करीन. पण आता ही केसमध्ये पुढं काय होते आपण आपलं लक्षात राहणारच आहे. पण संबंधित मुलीचं नाव किंवा हे काय जाहीर करू नये, कारण त्या बिचाऱ्यांच्या पुढचा भवितव्याचा प्रश्न असतो, गरीब कुटुंब एकदम असा विषय असतो. त्याच्यामुळे ह्याच्यातून बोध घ्या आणि अशा प्रकारच्या घटना सुप्रीम कोर्टाने एक हे केला, एखादा पोलीस अधिकारी जर मानला ना की तुम्ही माझं व्हिडिओ शूटिंग काढू शकत नाही, हे चुकीचं बोलतोय ध्यानात ठेव. स्वतः कायदा असं सांगतोय की सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला की पोलिसांचं काही ॲक्टिव्हिटी चालू असताना तुम्ही शूटिंग काढू शकता, तुम्ही त्या केसचा अभ्यास करून बघा. सुप्रीम कोर्टाचा निर्देश आहे तसा. मोटरसायकलवर चालला आहे, बरेचसे RTO काय करतात, त्यांना संपूर्ण अधिकार आहे तुमचे पेपर चेक करायचा, काय चेक करायचा, पण गाडीची चावी काढून घेण्याचा अधिकार नाही, हे कायद्यात बसत नाही. त्यांना त्या गोष्टी जाणीव करून द्या. पण पोलिसांना त्यांचा कायदा शिकवण्याआधी तुम्ही स्वतः क्लिअर राहा. का माहिती आहे का, त्यांना पकडायचं म्हणलं एक इंडिकेटर लागत नाही, ह्याच्यात सुद्धा तुम्हाला 10,000 दंड टाकतील. हा म्हणजे असं बी असतं. त्यांना उलटं बोललं की ते करेक्ट कार्यक्रम करतात, त्यांना ते आत्मसन्मानाला त्याला ठेस पोचते. मग आत्मसन्मानाला ठेस पोचले ना की ते मग कायदेशीर कार्यक्रम राबवतात तुमचा. हां, आणि सगळ्यात बेस्ट काय, चहा पाणी साहेब 50 जाऊ द्या. तुम्हाला सांगतो, पावसाने जोड आपलं, नवऱ्याने मारलं आणि पोलिसांनी 50 घेतलं, 100 घेतलं, दाद मागता कुणाकडं. रामकृष्ण हरी माऊली.